नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतचे तहसीलदार श्री.प्रवीण धानोरकर यांचा वाढदिवस जत तहसील कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसह राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक व पत्रकार यांच्याकडून शाल, श्रीफळ व फुलांचा बुके देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तलाठी संघटनेचे अध्यक्ष अनिल हिप्परकर व तालुक्यातील सर्व गाव कामगार तलाठी आणि मंडळ अधिकारी तसेच कोतवाल संघटनेचे अध्यक्ष सुभाष कोळी, ऑपरेटर पवन भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांकडून फुलांचे बुके देत दीर्घायुष्याचे अभिष्ट चिंतन करण्यात आले. केक कापून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यापूर्वीच्या सर्व तहसीलदारांपेक्षा ही सर्वात जास्त लोकप्रिय ठरलेले, कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय, मनमिळावू स्वभावाचे म्हणून ओळखले जाणारे तहसीलदार असे श्री.प्रवीण धानोरकर यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्याकडे भेटणीस येणाऱ्या गोरगरीब अडलेल्या नडलेल्या पक्षीकारांची तात्काळ दखल घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन तात्काळ समस्यांचे निराकरण करण्याची किमया ते करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जतचे प्रांत अधिकारी श्री अजयकुमार नष्टे यांनी फुलांचे बुके देऊन त्यांचा सत्कार केला. याचबरोबर प्रांत कार्यालयाच्या नायब तहसीलदार श्रीमती सुभद्रा कुंभार, राम टिकारे, साजिद पठाण आदींनीही शुभेच्छा दिल्या. तहसील कार्यालयातील महसूल नायब तहसीलदार श्री बाळासाहेब सौदे, नायब तहसीलदार अण्णासाहेब धोडमाळ, सैपन जादगार, राहुल कोळी, पुरवठा अधिकारी श्रीकांत चोथे, रेकॉर्डचे सिद्धू शिंदे आदींनी तहसीलदारांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ पत्रकार नझीरभाई चटर्जी, भागवत काटकर, राजू ऐवळे यांच्याकडूनही फुलांचे बुके देऊन गौरव करण्यात आला. याचबरोबर पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष रोहिदास शिवशरण यांनीही तालुक्यातील आपल्या सहकाऱ्यांसह सत्कार केला. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी तहसीलदार श्री.प्रवीण धानोरकर यांना फुलांचे बुके देत भरभरून मनापासून शुभेच्छा दिल्या. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.